नमस्कार. घोषायात्रा पर्व सुरू. भाग एक्क्याऐंशीवा. जनमेजय वैशंपायनांना विचारतो, मला सांगा ऋषीवर, माझे पूर्वज पृथाचे मुलगे वनात थंडी, वारा आणि पाऊस असे सगळे मोसम सहन करत राहत असतात. ते जेव्हा द्वैत सरोवर आणि त्या पलीकडील अरण्यात जातात तेव्हा काय होतं? वैशंपायन सांगतात, पंडूंची मुलं त्या द्वैत सरोवराकडे आल्यानंतर ते एक असा भाग राहण्यासाठी निवडतात जो इतर मानव वस्तींपासून दूर आहे. ते झाल्यानंतर ते त्यांची नित्याची आयुधं घेऊन त्या सरोवराच्या भोवतीच्या रमणीय अरण्यात, दर्याखोऱ्यात मजेने विहार करू लागतात. त्यांच्या येण्याची खबर समजल्यावर त्या भागात असलेले वैदिक ब्राह्मण त्यांच्याकडे यायला लागतात, त्यांच्या बैठका व्हायला लागतात. पांडव अशांचे चाहते असल्यामुळे त्यांचं सदैव स्वागतच ते करत असत. असाच एके दिवशी एक वाकसिद्धी असलेला ख्यातनाम ब्राह्मण त्यांना भेटायला येतो. त्याच्याबरोबर पांडवांच्या गप्पा गोष्टी होत असताना तो हे काही घटनांचं त्यांना सांगतो. तो सांगतो की तो एकदा विचित्र वीर्यांच्या कुळातील राजांच्या दरबारात गेला होता. तिथं तो त्यांना, ज्याच्यात धृतराष्ट्रसुद्धा होते, तो सांगतो की पंडूंची मुलं जी यम, वायू, इंद्र आणि अश्विनी कुमारांपासून झालेली कशा प्रकारच्या हाल अपेष्टातून जात आहेत ते ऐकून तो अंधराजा दुःखाने व्याकुळ झाला होता. तो ब्राह्मण पुढे सांगतो त्या पांडवांना की कृष्ण कसा त्यांच्या अशा परिस्थितीमुळे त्रस्त झालेला आहे, त्याची असमर्थता तो ब्राह्मण युधिष्ठिराला सांगतो. ते वर्णन ऐकून धृतराष्ट्र विशेष दुःखात जातो, कारण कारण त्याचं मन आता त्याला खात असतं की या सगळ्या परिस्थितीला त्याचा अहंकार आणि पुत्रप्रेमाचा अट्टाहासच कारणीभूत आहे. धृतराष्ट्र विचार करतो की युधिष्ठिर त्याचा सर्वात मोठा वारसदार आहे. तो अशा रीतीने मातीत झोपतो, पहाटे पक्ष्यांच्या किलबिलाटाने उठतो, जो एकेकाळी त्याच्या सजवलेल्या अलिशान शयनगृहात निजत असे, जिथे ऐकू हरणाच्या कातड्याचं मुलायम बिछाने होते. सकाळी सूत आणि मगध गायक आपल्या सुमधुर गाण्यांनी त्याला जागवत असत. त्यानंतर धृतराष्ट्राला त्याच्या दुसऱ्या पुतण्याची आठवण येते, तो म्हणजे वृकोदर. त्याचा क्रोधी स्वभाव त्याला आठवतो आणि उन्हा वाऱ्यात तो कसा राहत असेल त्याचं त्याला दुःख होतं. ते त्या राजकन्येसह कसे त्या रानावनात राहत असतील असे प्रश्न त्याला सतावत होते. त्याला अर्जुनाचीही आठवण येते. तो अजिंक्य तारा कसा अशा प्रकारे दिवस काढत असेल? केवळ आपल्या मोठ्या भावाच्या आज्ञेत राहण्याच्या व्रतामुळे ते सगळेच या अवस्थेत गेलेले आहेत ह्याचं त्या अंधराजाला अपरिमित दुःख होतं, असं तो ब्राह्मण युधिष्ठिराला सांगतो.
त्याला शेवटच्या जोडगोळीची आठवण येते. ते सुकुमार आणि ती पांचाली हे कसे त्या जंगलात कुठल्याही सोयी सवलतीशिवाय राहतात त्याचं त्याला खूप वाईट वाटत असतं, कारण ते सगळे त्यांचा काहीही अपराध नसताना सगळं भोगत असतात. त्या सगळ्यांचा काय परिणाम त्याच्या मुलांवर, त्या कौरवांवर होणार आहे त्याच्या नुसत्या कल्पनेने तो अतीव कष्टी झालेला होता. त्या कल्पनेने व्यथित झालेला तो धृतराष्ट्र रात्र रात्र न झोपताच काढत होता. धृतराष्ट्राला चांगलंच माहीत असतं की ते चार योद्धे हे सगळं सहन करतात ते केवळ त्याच्या मोठ्या भावाच्या आज्ञेत राहण्याच्या वचनांमुळे. परंतु जर त्या मोठ्या भावांना त्यांना त्या वचनातून मुक्त केलं तर काय होईल ह्याच्या नुसत्या कल्पनेने तो हादरत होता. युद्धात महाबली असूनही केवळ शब्द पाळायचा जो त्या मुलांनी त्यांच्या आईला दिलेला होता की ते त्याच्या मोठ्या भावाच्या आज्ञेत राहतील, म्हणून ते आता ह्या अवस्थेत राहत आहेत. त्यांचं वचन पाळण्याचं धोरण किती त्यांना तापदायक झालं तरीसुद्धा मोठ्या आत्मीयतेने ते तसे करत आहेत. त्यातच त्यांच्या सहनशीलतेची कल्पना येत होती. तरीही जर उद्या युद्ध सुरू झालं तर त्या प्रत्येकाने जी आव्हानं माझ्या मुलांना दिलेली आहेत ती ते खरी करतील यात शंकाच नको. एक वेळ युधिष्ठिर आणि त्याचा ऐकणारा धनंजय माझ्या मूर्ख मुलांना माफही करतील, पण तो वृकोदर तो वृकोदर मात्र कधीच माफ करणार नाही. माझा मुलगा दुःशासनाने जी जिव्हारी लागतील असे उद्गार त्यावेळी काढले ते भीम कधीच विसरणार नाही. त्याची आग माझ्या मुलांचा नायनाट करणारच यात शंकाच नाही. ते रागाच्या भरात आणि पूर्ण द्वेषाने प्रेरित असा माझा सगळा वंश नष्ट करतील अशी मला भीती वाटते आहे, असं धृतराष्ट्राचं मनन ते ब्राह्मण पांडवांना सांगत असतो. तो ब्राह्मण पुढे हेही सांगतो की त्या कौरवांना चांगलंच ठाऊक आहे की दुर्योधनाने आणि त्याच्या कपटी कारस्थानी मित्र आणि नातेवाईकांनी मिळून केवळ कपटांनी पांडवांना फसवून त्यांची संपत्ती हडप केलेली आहे. त्यातलं मधुर तेवढं त्यांनी पाहिलं, परंतु त्यानंतर येणाऱ्या वादळाची त्यांना कल्पना आलेली दिसत नाही आहे. माणसाला त्याच्या कर्माची फळं ही भोगावीच लागतात. त्या संपत्तीरूपी फळाचा केवढा ते विचार करत आहे त्याचं त्या अंध बापाला वाईट वाटतंय. आपल्या कर्मफळांचा संबंध आपल्या भाग्याशी असतो. जसं कर्मफळ तसंच भाग्य ठरत असतं. शकुनी त्याच्या मूळ स्वभावानुसार कपटाने युधिष्ठिराशी वागला, पण ते माझ्या मुलांसाठी हे मी विसरू शकत नाही, असं तो अंध राजा ब्राह्मणाला सांगतो. ते तो ब्राह्मण इथे पांडवांना सांगतोय. ते पाप त्यांनी धृतराष्ट्रांच्या पुत्रांसाठी केलं म्हणून त्या पापाचा आणि त्यापासून निर्माण होणाऱ्या कर्मफळांचा धनीसुद्धा धृतराष्ट्र आणि दुर्योधनच होणार हे तर स्पष्टच होतं.
त्या अंध राजाला ते सगळेच त्याच्या मनचक्षूंनी दिसत होतं. जे अटळ आहे ते कोणीही थांबवू शकत नाही. कर्म केलं की त्याची बरी वाईट जी फळं क्रमप्राप्त असतात ती ते करणाऱ्याला भोगावीच लागतात. जसं वारा हलणारच, त्याला कोणीही थांबवू शकत नाही. संभोग घेतलेली बाई गरोदर होणारच, ते कोणीही थांबवू शकत नाही. सूर्य उगवला की अंधार नाहीसा होणारच आणि सूर्य मावळला की अंधार येणारच. हे जसं अटळ असतं तसंच माणसाचं भाग्य जे त्याच्याच कर्मफळामुळे त्याला प्राप्त होत असतं ते कोणीही टाळण्याची स्वप्न पाहूच नये आणि त्यानुसार जे वाईट अनुभवास येणार आहे ते येणारच आहे. आपल्याशी जे घडतंय ते जर घडणारच तर ते टाळण्याचा प्रयत्न करावा तरी कशाला, असे विचार माणसाच्या मनात येत असतात जे दैववादी असतात. परंतु जे कर्मवादी असतात ते असा विचार करतात की त्या गतकर्माला काटशह देणारे नवीन कर्म करून आपलं भाग्य आपण नव्याने घडवू शकतो. आधी होऊन गेलेल्या कर्माला सांप्रत केलेल्या कर्माने बदलण्याचा तो प्रयत्न असतो. भाग्य हे माझं कर्म आणि आत्ता मी जे करतोय ते सुद्धा माझंच कर्म, अशा प्रकारे दोन कर्मांच्या द्वंद्वाने माणूस त्याचं नवीन जास्त योग्य फळ प्राप्त करू शकतो आणि त्यालाच कर्मयोगी असं म्हणतात. जो कर्मयोगावर भरोसा करतो तो त्याच्या चुकीच्या कर्मांचे परिणाम अशा रीतीने बदलू शकतो. म्हणजेच माणसाला नेहमी सुधारण्याची संधी असते, परंतु तिथे दैववादी दुर्लक्ष करतात, म्हणून ते त्यांच्या वाईट कर्माची फळं भोगत बसतात. आता बघा, अर्जुनाचं आपण उदाहरण घेऊयात. तो इंद्राकडे जातो, शक्तिमान आयुध घेऊन येतो, कारण तो कर्मयोगी आहे आणि तो युधिष्ठिर दैवाच्या नावाने तीर्थयात्रा करत आहे. असा कोणी माणूस आहे जो एखादा सदेह स्वर्गात गेल्यानंतर पुन्हा पृथ्वीवर त्याचं कर्म सुधारण्यासाठी आला आहे? अर्जुन जर फक्त स्वतःपुरता विचार करणारा असला तर ते झालं असतं, पण तो जबाबदार आहे असंख्य कुरुजनांचा, ज्यांचं जीवन नाशाच्या दिशेने सरकत आहे आणि ते थांबवण्यासाठी तो पृथ्वीवर परत आला. खरा क्षत्रिय असा असतो, तो त्याची जबाबदारी कधीही टाळत नाही. आता अर्जुनाकडे त्याच्या गांडीवाबरोबरच आणखीन चार आयुधं होती, त्यामुळे त्याचा विजय सुनिश्चितच आहे. हे ब्राह्मणांचं धृतराष्ट्राबरोबर होत असलेलं संभाषण सुवलपुत्र शकुनी चोरून ऐकत असतो. तो तिथे जातो जिथे दुर्योधन कर्णासह दुसऱ्या दालनात बसलेला होता.
तिथे त्याचे काही गुप्त बैठक त्यांची चाललेली होती. दुर्योधनाला सुवलपुत्र ते सांगतो की अर्जुन स्वर्गातून महाबली आयुध शिकून आणि ती घेऊन आलेला आहे. हे ऐकल्यानंतर तो कौरव चिंतेत पडला आहे असंही तो ब्राह्मण युधिष्ठिराला सांगतो. आणि अशा रीतीने घोषयात्रा पर्व भाग एक्क्याऐंशीवा इथे संपलेला आहे. घोषयात्रा पर्व भाग ब्याऐंशीवा. वैशंपायन पुढे सांगतात, ते धृतराष्ट्राचं बोलणं ऐकून शकुनी संधी मिळताच कर्णाच्या मदतीने दुर्योधनाची स्तुती करायला सुरुवात करतो. तुझ्या चतुराईने तू त्या शूरवीर अशा पांडवांना वनात हकलून लावल्यानंतर पृथ्वीचा राजा झाला आहेस. तुला कोणी प्रतिस्पर्धी उरलेलाच नाहीये. हे जसं इंद्राचं झालं आहे तसंच झालेलं आहे. तू आणि तुझे बंधू श्रीमंत झालेले आहात. जे राजे पांडवांना खंडणी देत होते ते आता तुम्हाला देत आहेत. सगळ्या म्हणजे चारही दिशातील राजे तुला खंडणी देण्यासाठी येत आहेत. सगळे पृथ्वीचे बलशाली राजे आता तुझ्या अधीन झालेले आहेत आणि ते सुद्धा कोणतीही लढाई न करता. तू माझ्या अक्कल हुशारीमुळे हे सगळं साध्य केलेलं आहेस. ही सगळी पृथ्वी, तिच्यावरील समुद्र, पहाड, नद्या, वन, वस्तींचे प्रदेश अशा फक्त सह फक्त तुझ्या मालकीचीच आहेत. तुझ्याभोवती ते ब्राह्मण येऊन बसतात जे पूर्वी युधिष्ठिराच्या दरबारात बसत असत. तू सूर्यासारखा सगळ्याच कुरुकुळात चमकत आहेस. जसे इंद्राभोवती यम, रुद्र, मरुत, वसव असतात ना, तुम्ही ताऱ्यात जसा चंद्र तसंच माणसांच्या राज्यात झालेला आहात. म्हणून मला असं वाटतं की आपण त्या म्हणजे तुझ्या शत्रूंना, पांडवांना जाऊन झाडून त्यांना तुझं वैभव दाखवून चिडवूयात. ते कधी कोणाचा आदेश घेत नव्हते, जे कोणापुढे कधी नमले नव्हते त्यांना आता आपण खिजवूयात. मी असं ऐकलं आहे की ते द्वैतवनाच्या परिसरात राहत आहेत. त्यांच्या भोवती बरेच ब्राह्मणसुद्धा राहत आहेत. तो एक जंगली प्रदेश आहे. तिथे तुझ्या थाटात जाऊन त्यांना जळवू, त्यांना दाखवून देऊ की तू किती संपन्न आहेस आणि ते कसे भिकारी आहेत, हे त्यांना दाखवून तू त्यांना त्यांची दाखा जागा दाखवावीस असं मला फार वाटतंय. त्यांना तू ययाती वाटला पाहिजेस. जसं ययातीच्या बरोबर असंख्य समर्थक होते तसे तू तुझं त्यांना दाखवलं पाहिजेस. अरे राजा, जो आपलं वैभव त्याच्या मित्राला किंवा शत्रूला दाखवतो तो खरा श्रीमंत समजला जातो. खरं सुख त्यात आहे जेव्हा माणूस त्याची संपन्नता अनुभवत असताना त्याच्या मित्रांना किंवा शत्रूंना ते गरीब असल्याचा अनुभव देतो.
त्याची मजा वेगळीच असते. जसे उंच डोंगरावर उभा असलेला खाली तळाला आले असलेल्यांकडे पाहतो ना, तसं हे आहे. शत्रूला अडचणीत पाहण्याचं जे सुख असतं ते स्वतः मजेत असण्यापेक्षा जास्त असतं. तू श्रीमंती वस्त्र नेसलेला जेव्हा त्या धनंजयाला आणि युधिष्ठिराला चिंध्या नेसलेल्या अवस्थेत पाहशील ना, ते सुख विलक्षण असतं. त्याचा अनुभव तू घेतलाच पाहिजेस असं आम्हालाही वाटतंय. तुझी पत्नी उत्तमोत्तम वस्त्र परिधान केलेली, दागदागिन्यांनी सजलेली, त्या भिक्कारणीसारख्या कपड्यात असलेल्या द्रौपदीला भेटेल, त्याची मजा काही औरच असेल. अशा प्रसंगाने बायका द्वेषभाव वाढेल. त्यामुळे ती तिच्या भिक्कारड्या नवऱ्यानं जे सुनवेल ते खरं ऐकण्यासारखं असेल. दुःशासनाने तिला अर्धवस्त्रात खेचत आणलं, त्यापेक्षाही हे नाटक जास्त मजेदार होईल. वैशंपायन राजा जनमेजयाला पुढे सांगत असतात की अशा रीतीने बोलून त्याने आणि कर्णाने दुर्योधनाचे कान भरले आणि आता काय होतंय ते पाहत गुपचूपपणे तिथे उभे राहिलेले आहेत. अशा रीतीने घोषयात्रा पर्वाचा ब्याऐंशीवा भाग इथे संपलेला आहे. भाग त्र्याऐंशीवा. वैशंपायन त्याला पुढे सांगतात की कर्ण आणि शकुनीचं ते वक्तव्य ऐकल्यानंतर दुर्योधन भलताच खुश झालाय, परंतु ताबडतोब तो राजपुत्र दुःखी झाला. ते पाहून कर्ण आणि शकुनी थक्क झाले. तो त्यांना म्हणाला, अरे मित्रा कर्णा, तू जे सुचवत आहेस ना ते माझ्यासुद्धा मनात करण्याचं घाटतं आहे, परंतु मला भीती वाटते की त्यासाठी आपल्याला वरिष्ठांची परवानगी मिळणार नाही, कारण माझे बाबा धृतराष्ट्र त्या पांडवांना होणाऱ्या त्रासामुळे सदैवच विवंचनेत असतात. माझ्या बापाला सारखं वाटतं की त्यांनी पांडवांना वनवासात पाठवून मोठी अक्षम्य अशी चूक केलेली आहे. त्याला वाटतं की पांडवांच्या वैराग्यपूर्ण जीवनामुळे त्यांची आध्यात्मिक शक्ती भारी झालेली आहे आणि त्या शक्तीमुळे जेव्हा काही अतिप्रसंग त्यांच्यात आणि आपल्यात उद्भवेल भविष्यात, तेव्हा आपल्याला ती शक्ती महाग पडणार आहे. जर त्या म्हाताऱ्याला आपला उद्देश समजला तर तो मला त्यासाठी अजिबात परवानगी देणार नाही. तिथे जाण्यामागे दुसरा कोणताही उद्देश आपण त्याला दाखवू शकणार नाही. विदुर काय बोलतात ते तुला माहीत आहेच आहे. त्या सगळ्यांना त्या पांडवांचंच कौतुक आहे. मला अजूनही समजत नाही की मी काय करावं, जावं की न जावं. जर आपल्याला जायला मिळालं तर मला खूप आनंदच होईल. मला सुद्धा त्या दोघा वीरांना पाहायचंच आहे, ते त्या चिंध्यात कसे दिसतात ते. त्या कृष्णाची तर काय हालत असेल ना त्या अरण्यात, ते सुद्धा मला पाहायचं आहे. अरे मी खरं सांगतो, या सगळ्या पृथ्वीची मालकी मला मिळाली तर जो संतोष होईल त्यापेक्षा जास्त संतोष मला होईल त्यांना त्या रानात तडफडताना पाहण्याचा, त्यांना त्या कातड्यात गुंडाळलेल्या पाहण्यात मजा काही औरच असेल. त्याच्यापेक्षा मोठा आनंद तो कोणता? त्या द्रुपदाच्या मुलीला फाटक्या कपड्यात पाहण्याचा मजा काही विशेषच आहे माझ्यासाठी. त्या युधिष्ठिराला आणि भीमाला जेव्हा मी वैभवात दिसेन तेव्हा त्यांच्या काळवंडलेल्या मुखाकडे पाहण्याचा आनंद मी कधी वर्णन करून सांगूच शकणार नाही. परंतु प्रश्न असा आहे की तिथे जाण्यासाठी असं कोणतंही पटण्यासारखं कारण मला तरी सापडत नाही आहे जे मी माझ्या बापाला आणि पर्यायाने त्या विदुर काकाला सांगू शकेन. जर तुम्हीच असं कारण शोधून काढाल तर फार बरं होईल. त्यात शकुनी, दुःशासन, तू आणि मी तिथे जाऊ शकू. तसेच मला माझं मनही तयार करावं लागेल त्या प्रयोजनासाठी. त्यासाठी मला थोडा अवधीही पाहिजे आहे. मी उद्या राजा धृतराष्ट्राला भेटणार आहे माझ्या कामानिमित्ताने. त्याआधी जर तुम्ही काही बेत बनवू शकत असाल तर फार चांगलं होईल. तिथे जेव्हा मी भीष्मदेवांच्या बरोबर बसलेलो असेन तेव्हा तुम्ही तुमचा बहाणा सांगावा जो त्यांना पटेल आणि ते आपल्याला जाण्याची परवानगीसुद्धा देतील. योग्य बहाणा, योग्य सबब जर तुम्ही सांगू शकलात तर बाकीचं सगळं काही मी सांभाळून घेईन. त्यांच्याकडून मी परवानगी मिळवीनच. तसं बोलणं झाल्यावर ते कौरव आपापल्या घरी निघून जातात. दुसऱ्या दिवशी सकाळीच कर्ण दुर्योधनाच्या घरी जातो आणि स्मित करत बोलतो की त्यांनी एक मस्त योजना आखलेली आहे जी त्या म्हाताऱ्यांना सांगितली तर ते परवानगी खात्रीने देतील. कर्ण म्हणतोय, जर माझी योजना ऐकून घेशील तर बरं होईल. योजना अशी आहे की आपली गुरं त्या द्वैत जंगलात बसलेली आहेत. त्यांची व्यवस्था कशी आहे ते पाहण्याच्या बहाण्याने आपण तिथे जाऊ शकतो. राजाने त्याची पशुसंपत्ती वेळोवेळी तपासायची असते असा दंडक आहे, त्यानुसार ते त्यांना पटणारं ठरेल. असा उद्देश दाखवून आपण त्या परिसरात जाऊ शकतो. त्यात पांडवांचा बोलताना साधा उल्लेखसुद्धा करायचा नाही. एवढंच नाही तर तिथे पांडव आहेत हे आपल्याला माहीत असल्याचंही त्यांना दाखवायचं नाही. त्याकरता मला खात्री वाटते की तुझे तात आणि इतर वडील माणसं आपल्याला परवानगी देतील. दुर्योधन आणि कर्ण मोठ्या खुशीत आणि हसत ते बोलत असताना तिथे शकुनी येतो आणि त्यांच्यात सामील होतो. शकुनी त्याला म्हणतो, ही योजना मलासुद्धा प्रथम सुचली होती, परंतु मला येण्यास थोडा उशीर झाला. त्यात नाकारण्यासारखं काहीच नाही आहे, अगदी बिनतोड असा हा बहाणा आहे. असं बोलून तो दुर्योधनाचा मामा आपलीही पसंती दाखवतो. तो म्हणतो की राजा ह्यासाठी खात्रीने परवानगी देईल, कदाचित त्यासाठी अधिकृत फरमानसुद्धा ते काढू शकतात, कारण कारण ते कारण वैधच आहे ना. अशा रीतीने त्या तिघांचं सहमत झाल्यावर ते राजाच्या भेटीसाठी निघतात आणि अशा रीतीने घोषयात्रा पर्वाचा त्र्याऐंशीवा भाग इथे संपलेला आहे.
भाग चौऱ्याऐंशीवा. वैशंपायन पुढे सांगतात की ते तिघेही धृतराष्ट्राला भेटतात. तिथे त्यांची औपचारिक वास्तुपुस्त होते. एकमेकांच्या तब्येतीची चौकशी करण्याचं संपल्यावर त्यांनी आधीच ठरल्याप्रमाणे एक गवळी तिथे येऊन राजाला सांगतो की पशूंची पाहणी करण्याचा समय आलेला आहे. काही नवीन जन्मलेले आहेत, त्यांच्यावर खुणा करण्याचं कामसुद्धा करण्याची वेळ आलेली आहे. तरी त्यासाठी कोणीतरी मातब्बर तिथे द्वैतवनात धाडलं गेलं तर त्यामुळे गवळ्यांना काम करणं सोपं होईल. ते ऐकल्यावर तिथे असलेला दुर्योधन राजाला म्हणतो, त्याच्याकडे वेळ आहे तरी तो त्यासाठी जाण्यास तयार आहे. शकुनी पण मध्येच म्हणतो की आम्हाला मृगया करण्यात जाऊन बराच काळ झालेला आहे, तरी त्या निमित्ताने आम्हीसुद्धा त्यांच्याबरोबर जाऊ इच्छितो, म्हणून आम्हाला तिथे आपलं पशुधन पाहण्या जाण्याची परवानगी द्यावी. ते ऐकल्यावर धृतराष्ट्र सांगतात, मृगया करण्याची इच्छा चांगली आहे, परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्याच परिसरात तुमचे चुलत भाऊ जंगलात राहतात. त्यांची भेट घेणं तुम्ही तुमचं शिष्टाचाराच्या विरुद्ध होईल. जर तुम्ही काही आगळीक केली तर ते तुम्हाला ठारही मारू शकतात, कारण ठरल्याप्रमाणे तुम्ही त्यांच्या वाटेत जाणं अयोग्य होईल. म्हणून मी तुम्हाला त्या कामावर पाठवणं अयोग्य समजतो. असं बोलून धृतराष्ट्र त्यांची तिथे जाण्याची परवानगी रद्द करतो. तो राजा पुढे सांगतो कर्णाकडे बघत, अरे राधेया, ते जबरदस्त लढवय्ये आहेत हे तू जाणतोसच. ते हल्ली तपोश्चरणात मग्न असतात हेही तुला माहीत आहे. त्यातील मोठा युधिष्ठिर एक वेळ तुम्हाला पाहून शांत राहील, पण भीम आणि इतर तीन तसे राहतील असं मला सांगता येत नाही. त्यांच्याशी तुमचा मुकाबला झाला तर त्यात तुम्ही फार काळ टिकावही धरू शकणार नाही. विशेष करून भीम हा लवकर चिडणारा आहे. समजा त्याने दुर्योधनाला तिथेच अरण्यातच ठार मारलं तर ते कोणालाही समजणार नाही. तसंच त्यांची भार्यासुद्धा त्यांच्याबरोबर आहे. तिचा तुझ्यावर तर रागच आहे. जर काही खटका उडला तर तुम्ही खतमच व्हाल आणि ते मला व्हायला नकोय. तिच्यात जे तपस्येमुळे सामर्थ्य आलेलं आहे त्यापुढे तू तर उभाही राहू शकणार नाहीस. या सगळ्या भानगडी मला नकोयत आता. ते जरी वनात असले तरी त्यांच्याकडे शस्त्रांचा साठा आहे, त्यांची ताकदही फार मोठी आहे. तो धनंजय स्वर्गात जाऊन आलेला आहे, त्याच्यापुढे तुमच्यापैकी कोणीही उभं राहूही शकणार नाही. सगळं जग तो हरवू शकेल, त्याच्यापुढे तुमची काय गत.
तिथे जर जायचं असेल तर फार काळजीपूर्वक ते गेले पाहिजेत. जर समजा तुमच्या सैनिकांनी काही आगळीक केली तर ते तुम्हा सगळ्यांना ठार केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून तुमच्यापेक्षा कोणीतरी प्रामाणिकपणे काम करणारे पाठवले तर जास्त श्रेयस्कर वाटतंय. ते ऐकल्यानंतर शकुनी पुढे होतो आणि धृतराष्ट्राला आश्वासन देतो की ते पांडवांच्या भागात जाणार नाहीत, त्यांना भेटणार नाहीत. त्यात युधिष्ठिर शांत प्रवृत्तीचा असल्यामुळे त्याच्याकडून काहीही धोका होईल असं वाटत नाही. दुसरे भाऊ त्याच्या आज्ञेत असल्यामुळे त्यांच्यापासून सुद्धा काहीही धोका होईल असं संभवत नाही. कृपया आम्ही असं काहीही करणार नाही की त्यांची नजर आमच्यावर पडेल. आम्हाला कृपया मृगयेला जाण्याची परवानगी द्या. आपल्याला तक्रार ऐकायला येईल असं काहीही होणार नाही, मी आपल्याला शब्द देत आहे. वैशंपायन म्हणतायत, त्या शकुनीच्या आश्वासनामुळे धृतराष्ट्र स्वस्थ होतो आणि त्यांना जाण्याची मुभा देतो. तरी त्याला ते सगळं काही मान्य नसतं असं तो त्यांना सांगितल्याशिवाय राहतही नाही. परवानगी मिळाल्यानंतर ते त्यांच्या जाण्याची तयारी करू लागतात. दुर्योधन त्याच्या इतर भावंडांना सुद्धा बरोबर घेऊन जाण्याची तयारी करतो. त्यांच्याबरोबर तो त्याचे सैनिकसुद्धा घेतो. त्याशिवाय त्यांच्या बायकासुद्धा जाणार आहेत असं ठरतं. सैनिकांबरोबर बाजारबुणगेसुद्धा जाण्यास निघतात. काही हस्तिनापुरातले लोक त्यांच्याबरोबर जाण्यास निघतात. आठ हजार गाड्या भरून लोक जाण्यासाठी निघालेत. त्याबरोबर तीस हजार हत्ती होते, पायदळ होते. ते सगळे एका मोठ्या सरंजामासारखे द्वैतवनात निघाले. त्यामुळे तो आवाज होत होता ढगाच्या गर्जनेसारखा. असं ते त्या द्वैतवनात पोचले. परंतु दुर्योधन त्या छावणीपासून चार मैल दूर त्याचा डेरा घालतो आणि अशा रीतीने घोषयात्रा पर्वाचा चौऱ्याऐंशीवा भाग संपलेला आहे. भाग पंच्याऐंशीवा. वैशंपायन पुढे सांगतात की राजा दुर्योधन त्यानंतर त्या वनात फिरत राहतो. तिथल्या स्वाभाविक सौंदर्याचा आनंद घेत असतो. त्याचबरोबर तिथली एकंदर परिस्थितीची पाहणीही तो करत असतो. असं करत करत ते त्यांचे पशुधन ज्या भागात बसवलेले होते त्या जागी ते येतात. तिथे आपल्या सैन्याची छावणी टाकतात. तिथे निसर्ग सुंदर होता, पाणी मुबलक होतं. त्या जागी राहण्याची व्यवस्था तयार करणं उचित आहे असं समजून ते तिथेच त्यांचा डेरा टाकतात. कौरवांच्या राजेशाही निवासाच्या पासूनच जवळच कर्ण आणि शकुनीसाठी निवासस्थानं तयार केली जातात. ते होत असताना ते कौरव त्यांचं पशुधन पाहू लागतात. त्यांची तपासणी करण्याचं काम इतर धनगरांच्या मदतीने सुरू होतं. नवीन उपजलेल्यांना खुणा लावण्याचं महत्त्वाचं काम ते करायला लागतात. तसंच कालांतराने जन्मणाऱ्या वासरांच्या गायींची मोजदाद करण्याचंही काम सुरू करण्यास सुरुवात करतात. त्यातील शेतीसाठी योग्य जनावरं किती आहेत, त्यांची विविध पद्धतीने ते वर्गवारी करायला लागतात.
तीन वर्षांपेक्षा मोठी जनावरं किती आहेत ते पाहिलं जातं. अशा रीतीने दैनंदिन कामं करून उरलेल्या वेळी ते आसपासच्या प्रदेशात फेरफटका मारण्यास सुरुवात करतात. त्यांच्याबरोबर आलेले सैनिक आणि हस्तिनापुराचे रहिवासी त्यात सामील होतात. त्यांचे गुराखी त्यांची वाद्य वाजवून इतरांचं मनोरंजन करू लागतात. त्यात नाचगाणी विशेष होती. त्या मनोरंजनाच्या कार्यक्रमात राजघराण्याचे लोकसुद्धा त्यांच्या परायने उपस्थित होतात. त्या आनंदात वाढ व्हावी म्हणून त्या राजघराण्याच्या बायका खाद्य आणि धनदौलतीचं दान देण्यास सुरुवात करतात. त्यामुळे त्या लोकांचा आनंदही द्विगुणित होतो. ते झाल्यानंतर त्यांच्या पशुधनाच्या संरक्षणासाठी तिथल्या तरसासारख्या हिंस्त्र पशूंची ते शिकार करायला लागतात. त्याशिवाय रानडुकरं, रानरेडे, गव्या अशा प्राण्यांचीसुद्धा खाण्यासाठी हत्या करू लागतात. असं करत करत ते त्या वनातल्या आतल्या भागात जाऊ लागतात, कारण ते प्राणी त्यांचा जीव वाचवण्यासाठी तसे खोल गर्द झाडीत पळून जात होते. म्हणून त्यांचा पाठलाग करत ते कौरवसुद्धा तसेच जात होते. ते त्या प्राण्यांची हजारांनी हत्या करत होते, कारण इतक्या लोकांच्या जेवणाची सोय त्यांना त्या पद्धतीने करायची होती. तसं जात असताना त्यांना त्या द्वैतवनातील आणखीन सुंदर असा प्रदेश पाहायला मिळत होते. ते तिथे पकडलेल्या हरणीचे दूध पित होते, जे त्यांना त्यांच्या घरी मिळणं दुरापास्तच होतं. त्या घनदाट अरण्यात जिथे क्वचितच कोणी माणूस गेला असेल तिथे विविध पक्ष्यांचं ओरडणं त्यांना ऐकू येत होतं. त्यात मोराचं केकावणं त्यांना विशेष आवडायचं. मधुमाशांचा त्रास त्यांना झाला, परंतु त्यांचं मध ते खात होते. असे भटकत भटकत ते अखेरीस त्या द्वैत सरोवरापर्यंत पोचतात. तिथे सप्तछंद, बकुळी, पुनंग अशा सुवासिक फुलांच्या झाडांचं बन त्यांना आढळतं. तो हस्तिनापुराचा राजपुत्र त्यांच्या वैभवशाली जाम्या निम्यासह त्या सरोवराच्या प्रदेशात फिरत असतो. त्यांचा रुबाब त्या स्वर्गाच्या अधिपतीपेक्षाही काही कमी नव्हता. अरे जनमेजया, तुझे पूर्वज महाबुद्धिमान युधिष्ठिर त्या सरोवराच्या दुसऱ्या किनाऱ्यावर राहत होता. तो तिथे त्याच्या पत्नीसह एक राजर्षी नावाचा यज्ञ करत होता, जो एक दिवसाचाच म्हणजे नित्यपूजेचाच असतो. असा यज्ञ राजाने जेव्हा तो वनात मृगया अथवा दुसऱ्या कारणाने जातो तेव्हा करायचा असतो. दुर्योधन त्याच्या सेवकांना सांगतो की ते त्या सरोवराच्या किनाऱ्यावर विलासगृह उभे करतील. त्या आज्ञेनुसार त्याचे सेवक त्या सरोवराच्या किनाऱ्याने त्या प्रदेशांची पाहणी करू लागतात. तसं फिरत असताना ते एका अशा ठिकाणी पोचतात जिथे काही गंधर्व वस्ती करून होते. ते दुर्योधनाचे सैनिक त्या भागात प्रवेश करतात तेव्हा त्यांना ते गंधर्व अडवतात.
ते गंधर्व थेट कुबेराच्या घरातून आलेले असतात. त्यांचा राजा चित्रगुप्त त्यांच्या अप्सरांबरोबर आलेला असतो. त्यांच्याबरोबर त्यांचे स्वर्गीय मुलंसुद्धा असतात. ते सुद्धा तिथे मजा करण्यासाठीच आलेले असतात. त्यांनी जो भाग व्यापलेला असतो त्या भोवती एक कुंपण घालतात आणि त्याच्या आत कोणालाही येण्यास मनाई असते. दुर्योधनाचे सेवक त्यामुळे अडवले जातात आणि परिस्थिती पाहून ते माघारी फिरतात. ते दुर्योधनाला जाऊन तसं सांगतातही की दुर्योधन त्याचे खास योद्धे पाठवतो. त्यांना तो हुकूम करतो की ते त्याचे सैनिक गंधर्वांचा पराजय करून त्यांना तिथून हकलून देतील. त्यांना तो सांगतो की त्या गंधर्वांना प्रथम ताकीद द्या की धृतराष्ट्राचा महाबली पुत्र दुर्योधन येत आहे, तरी बऱ्या बोलाने ती जागा रिकामी करा, नाहीतर नाशास तयार व्हा. त्याप्रमाणे ते सैनिक तिथे जाऊन गंधर्वांच्या पुढे आव्हान देतात. ते आव्हान ऐकून ते गंधर्व हसायला लागतात. ते त्या संदेशकाला म्हणतात की त्यांचा राजा दुर्योधन अक्कलशून्य आहे. तसं नसतं तर अशा प्रकारचं आव्हान आम्हा स्वर्गाच्या रहिवाशांना तो करेल कसा? त्याला काहीच कळत नाही. त्यानंतर ते गंधर्व त्यांना ताकीद देतात, ते जर हटले नाही तर ते तत्काळ मरण पावतील. तुम्हीसुद्धा एक नंबरचे मूर्ख आहात, नाहीतर नाहीतर असा मूर्खासारखा आदेश घेऊन तुम्ही इथे आलाच नसतात. म्हणून चांगले आहात तोवर निघून जा, नाहीतर आम्ही तुम्हाला यमाच्या घरी पाठवून देऊ, तेही ताबडतोब. ते गंधर्वांचं ऐकल्यानंतर कौरवांचे सैनिक परत फिरतात आणि तो निरोप दुर्योधनाला देतात. अशा रीतीने घोषयात्रा पर्वाचा पंच्याऐंशीवा भाग इथे संपलेला आहे.